ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा रूम नंबर 3. बर्फाच्छादित पर्वतरांगा आणि हिरवाईने नटलेल्या निसर्गरम्य पर्यटनस्थळी काही दिवस मुक्कामाचा योग आलाय. राहण्याची सोय ज्या ठिकाणी करण्यात आली आहे त्या इमारतीत वरच्या मजल्यावर 3 खोल्या उपलब्ध आहेत. एक खोली आकर्षक फर्निचर आणि सजावटीच्या वस्तूंनी सजवलेली आहे, परंतु त्या खोलीतून फक्त बाहेरच्या रस्त्यावरच्या रहदारीचे दृश्य, वाहनांचे प्रदूषण आणि बाजाराचा गोंगाट अनुभवायला मिळतो. दुसरी खोली सर्व आधुनिक सुखसोयींनी युक्त आहे, पण या खोलीतून बाहेरचे काहीच दिसत नाही. रूम नंबर 3 ही एक अंधारी खोली आहे, सुखसुविधा नसलेली. या खोलीला फक्त एक झरोका आहे. त्या झरोक्यातून आल्हाददायक शुद्ध हवा आणि बाहेर नयनरम्य निसर्ग दिसतो. फक्त निसर्ग. आपलं शरीर ही एक अशी इमारत आहे जिथे 3 खोल्या आहेत. पहिली खोली आहे मन. या खोलीत सतत विचारांची वर्दळ आणि भावनांचा गोंगाट चालू असतो. मन कधीच स्थिर नसतं. शरीराबरोबर तर ते कधीच राहत नाही. शरीर ऑफिसमध्ये असताना मन मात्र सिनेमागृहात असतं आणि शरीर सिनेमागृहात असताना मन ऑफिसच्या कामात गुंतलेलं असतं. आपण शरीराने जरी जेवायला बसलेलो असलो तरी मन मात्र समोर टीव्हीवरच्या कार्यक्रमात गुंतलेलं असतं. मन वर्तमानात कधीच राहू शकत नाही. ते एकतर भूतकाळाच्या आठवणीत गढून गेलेलं असतं किंवा मग भविष्यकाळाची स्वप्न रंगवण्यात मग्न असतं. आत्ता या क्षणी काय चालू आहे याबाबत मन कायम अनभिज्ञ असतं. दुसरी खोली बुद्धीची आहे. इथे फक्त यांत्रिक क्रिया आहेत. ज्ञानेंद्रियांमार्फत आलेल्या जाणीवांचे पृथक्करण करणं, विश्लेषण करणं, प्रत्येक जाणीवेला हे चांगलं ते वाईट अशी लेबलं लावणं या क्रियाचा तो एक अखंड कारखाना आहे. तो स्मृतींचा छापखाना आहे आणि ऐकलेली वाचलेली माहिती साठवून ठेवण्याचं गोडाऊन.
तिसरी खोली विवेकाची आहे आणि तेच आपलं खरं अस्तित्व आहे. ही खोली रिकामी असली तरी या खोलीला अस्तित्वाशी जोडणारा एक झरोका आहे. जीवनाची ऊर्जा, नवे विचार, नव्या संकल्पना, सर्जनशीलता यांची आल्हाददायक झुळूक याच झरोक्यातून आत येत असते. विवेक हाच कायम शरीराबरोबर एकरूप राहतो आणि तोच प्रत्येक क्षणी वर्तमानात जगत असतो. या खोलीत फक्त अस्तित्व असते आणि झरोक्यातून आत येणाऱ्या कवडशांमध्ये मीपणा विलीन होऊन जातो. आपल्या जीवनप्रवासात आपण या तिसऱ्या खोलीचे दार उघडायलाच विसरून जातो. किंबहुना ही खोली आहे हेच आपल्यापैकी अनेकांना माहितीही नसतं. आपण मनाच्या जाळ्यात अडकल्याने मन आपल्याला अस्तित्वापासून लांब घेऊन जातं आणि या अंतरातूनच तणाव निर्माण होतो. अंतर जितकं जास्त तितका तणाव जास्त. रबर जास्त ताणलं गेलं तर ते कधीतरी तुटतंच. तेच आपल्या बाबतीतही घडू शकतं. म्हणूनच आपल्याच इमारतीतील कुठली खोली मुक्कामासाठी निवडायची हे ज्यानं त्यानं ठरवावं. पर्यटनस्थळी इमारतीच्या पायऱ्या चढून मी वरच्या मजल्यावर येऊन पोचलोय आणि कॉरिडॉरमध्ये हातात बॅग पकडून उभा आहे. तीनपैकी कोणत्या खोलीत प्रवेश करावा याचा विचार करत.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.